वसईत रविवारी पुन्हा एकदा बिबट्याचं दर्शन झालं आहे. त्यामुळे आता वन विभागाने याबाबत पडताळणी सुरू केली आहे. दिनांक बावीस जानेवारी रोजी वसईच्या मधुबन परिसरात एका वॉचमनला बिबट्या दिसला होता. त्यानंतर रविवारी पुन्हा त्याच परिसराजवळ गोखिवरे येथील डोंगरी लादीपाडा या ठिकाणी मीना अल्पशे पाटील या महिलेला तो सकाळच्या सुमारास दिसला. घरातील कुत्रा भुंकत असल्याने त्या बाहेर पडल्यावर त्यांना टिपके टिपके असलेला वाघ सदृश्य प्राणी दिसला. तो बिबट्या असल्याचा अंदाज व्यक्त करण्यात येत आहे. वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी घटनास्थळी भेट दिली आहे. बिबट्याचे फुटप्रिंट शोधण्याचा प्रयत्न करत आहेत. तसेच सायंकाळनंतर कॅमेरेही बसवण्यात येणार आहेत. कॅमेऱ्यात बिबट्याचे चित्र कॅप्चर झाल्यानंतर वन विभाग पुष्टी करेल की बिबट्या आहे किंवा नाही आहे आणि त्यानंतर त्याला पकडण्यासाठी व्यूहरचना आखण्यात येईल. तोपर्यंत कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नका आणि खबरदारी घ्या, असे आवाहन वन विभागाकडून करण्यात आले आहे.
वाघ बघितलं इकडेच, असं लाल कलरचं होतं, त्याच्यावरती टिपके टिपके होते, त्याला सफेद मूछ होती. हा, पोलिसांना कंप्लेंट केली, पोलीस येऊन बघून गेले. माझा कुत्रा भुकला ना, तर मला वाटलं इकडून कोण उतरायला लागलाय, मी इकडून कोणाला उतरून देत नाही. तर मला वाटलं कुत्रा भुकला ना, तर मी बाहेर आली, इथपर्यंत आली, या झाडापर्यंत. तेवढ्यातच तो मला दिसला, मी पळाली इकडून, माझी चप्पल पण तुटली दुसरी वाली. हा, संध्याकाळी येणार आहेत, कॅमेरे लावणार आहेत.